घेतो आणि यांना शुद्ध करून घेता येणार नाही.
नाही येणार, नाही येणार, सहस्र वेळा नाही येणार. आमच्या आश्रमधर्माची विटंबना करणारा हा ब्राह्मण मुलं बाळ झालेल्या या भ्रष्ट संन्यासाला तुम्ही शुद्ध करून घेतलं तर संन्यास आश्रमाची तुम्ही धर्ममार्तंडच विटंबना करता असं होईल. आणि मग काय होईल, जो उठेल तो संन्यास घेईल आणि बायको हवीशी वाटली की त्या गळ्याला मिठी मारी. दिवसा संन्यासी रात्री विलासी, अशा ब्राह्मणांनी आळंदी फुलून जाईल नुसती.
विठ्ठलपंत, धर्मशास्त्राप्रमाणे तुम्हाला शुद्ध करून घेता येत नाही.
आमचं राहू दे, पण आमच्या मुलांची तरी आपल्याला दया येऊ दे.
होय, पण ती तुमची मुलं आहेत.
अजून लहान आहेत ती, जगात त्यांना सगळं आयुष्य घालवायचं आहे. त्यांच्यावर निष्ठुर होऊ नका.
खरं आहे यांचं म्हणणं. त्या बिचाऱ्यांचा काय दोष?
अहो, यांच्याच पोटची आहेत ना ती.
आमच्या पोटची आम्ही आम्ही आमच्या अपराधासाठी आम्हाला पाहिजे ते प्रायश्चित्त सांगा, पण आमच्या सोन्यासारख्या मुलांना जगातून उठवू नका हो. त्यांच्या मुंजी होतील असा शास्त्रार्थ काढून द्या. एवढी भिक्षा घाला आम्हाला.
विठ्ठलपंत, धर्म निष्ठुर आहे आणि मला देखील निष्ठुर व्हायला पाहिजे. मी धर्मशास्त्राप्रमाणे तुम्हाला निर्णय देतो. संन्यासाच्या मुलांच्या मुंजीना शास्त्रात आधार नाही. तुम्हाला शुद्ध करून घेता येत नाही आणि तुमच्या अपराधाला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं प्रायश्चित्तच नाही.
देहांत प्रायश्चित्त.
बघ मंगल दिन आला, बघ मंगल दिन आला. चल चल रे मुंग्या मुला, चल चल रे मुंग्या मुला, बघ मंगल दिन आला.